आताच्या घडीची एक सगळ्यात मोठी बातमी येत आहे. कल्याण नगर महामार्गावरील गुळुंचवाडी येथे भीषण अपघात. अपघातात 5 ठार झालेत तर 8 जण गंभीर जखमी झाले आहेत. भरधाव वेगाने जाणाऱ्या ट्रकने 3 दुचाकी स्वारांना चिरडत अंत्यविधीवरून माघारी परतणाऱ्या अनेक नागरिकांनाही चिरडलं आहे. अपघातात 4 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती, तर एकाचा हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेल्यावर मृत्यू झाला आहे. तर अपघातात काही नागरिक गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर आळेफाटा येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमींना जवळच्या खासगी रुग्णालयात भरती करण्यात आलं आहे. त्यातील 8 लोक गंभीर जखमी असल्याची माहिती आहे. कल्याण अहमदनगर राष्ट्रीय महामार्गाला खेटून स्मशानभूमी आहे. अंत्यविधी उरकून नागरिक माघारी फिरले असताना भरधाव वेगाने जाणाऱ्या ट्रक चालकाचे नियंत्रण सुटल्याने अपघात झाला आहे. गुडुचवाडी येथे रोडच्या कडेला अमरधाम आहे. राष्ट्रीय महामार्ग छोटा आहे. स्थानिक पुरुष व नागरिकांनी घटनेनंतर रास्ता रोको केलाय. जुन्नरचे dysp Ravindra चौधर यांनी व आळेफाटा पोलीस स्टेशनचे api सतीश बडगुजर यांनी परिस्थिती नियंत्रित केली असून घटनास्थळी भेट दिली. मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान न्यूज, बेल्हे, जुन्नर, पुणे.
तर काय सांगाल, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिकांची संतप्त भावना पाहायला मिळत आहे. अपघातानंतर नागरिक संतप्त झालेले आहे, महामार्ग रोखलेला आहे.
गुळुंजवाडी म्हणून हे कल्याण नगर रोडवरती गाव आहे, आळेफाटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये. आणि सदरचं गाव हे एकदम हायवे लगत आहे. गावामध्ये मंदिर आहे, शाळा आहे, स्मशानभूमी आहे आणि नगर ते कल्याण हा जो हायवे आहे NH 61 आहे. आणि नगरपासून नगरच्या दिशेकडून येणारा जो गावापासून 3 किलोमीटर अंतरावरती, 2 किलोमीटर अंतरावरती उताराचा भाग आहे, आणे घाट त्याला म्हणलं जातं. त्या नगर बाजूकडून येणारा जो ट्रक आहे हा तो भरधाव वेगात आला होता आणि त्याच दरम्यान गावातील एक प्रतिष्ठित नागरिकांचे अंत्यविधीसाठी ही नागरिक सगळे जमा झाले होते. अंत्यविधी करून हे आपापल्या घरी जात असताना हा ट्रक अंत्यविधी यात्रेतून जाणाऱ्या लोकांच्या मध्ये घुसून तिथे अपघात झालेला आहे. त्या अपघातामध्ये 2 महिला, एक लहान मुलगा आणि एक पुरुष यांचा अपघात होऊन फेटल झालेला आहे आणि इतर काही 3 मोटरसायकली आहेत त्यांनाही त्यांनी धडक दिलेली आहे. आणि आळेफाट्याकडून नगरकडे जे जाणारे जे 3 कार्स आहेत त्या 3 कारला पण त्यांनी धडक दिलेली आहे, त्यामध्ये सुद्धा ते जखमी आहेत. सर्व जखमींना प्रायव्हेट रुग्णालयामध्ये आळेफाटा हद्दीमध्ये उपचार सुरू आहेत. सध्या नागरिकांची मागणी अशी, गावातील नागरिकांची मागणी अशी आहे की गेल्या 2014 मध्ये माजी सरपंच यांनी NH 61चे जे काही अधिकारी आहेत नॅशनल हायवेचे, यांच्याकडे मागणी केली होती की रस्ता हा छोटा होतो या ठिकाणी गावामध्ये आणि गावाच्या बॅक साईडनी रिंग रोड व्हावा, जेणेकरून अपघात टळतील, अशी त्या नागरिकांची मागणी आहे. आणि त्यामुळे नागरिक, गावातील नागरिक व इतर नागरिक हे रस्त्यावरती बसलेले आहेत. आणि नॅशनल हायवेचे जे काही अधिकारी आहेत, गोरडे साहेब, ते ऑन the way आहेत, एक 10-15 मिनिटामध्ये पोहोचतील. आणि त्यांच्यात आमदार साहेब, त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनामध्ये
एक कारण की काय आहे, त्या गोष्टी करायला आम्हाला वेळ द्या फक्त.
आम्ही सहकार्य आहे. आम्ही कोणाला अजून कुठल्याही माणसाने
आम्ही कोणाला हातही लावला नाही, लावणारही नाही. आमच्या गरिबाचे गाड्या घोड्या गेल्या तेवढ्या.
एवढे मोठी काही खूप मोठी गोष्ट, मागणी तुमची खूप मोठी अशी काही आहे आणि ती लेखी स्वरूपात दिल्यावरच पूर्ण होईल.
पडलो पडून जाते सर.
ऐक, अहो ते नाही केलं ना तरी मी त्यांना आणून करून घेतो.
नाही सर, एक मिनिट.
नाही, आम्हाला कागदावर लेखी
अरे एक मिनिट.
इथं बोललं
याच्या अगोदर
10 दिवस रस्त्यावर राहिला तरी चालेल, आम्ही रस्त्यावर
या नॅशनल हायवेवाल्यांना सांगितलं होतं, तुम्ही इथे ऍक्सिडेंटचं प्रमाण जास्त होतं, या गावाला बायपास करा. त्यांना त्यावेळेला मागणी आपली कधी 16-14 साली तेव्हाच bypass.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.